राष्ट्रीय महामार्गावरील नांदगावपेठ नजीक असलेल्या बोगदा मार्गात सिमेंटचे पोपळे खचल्याची घटना 29 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. बोगद्याच्या आतील भिंतीवरील सिमेंटचे थर अचानक खाली निखळून खाली पडलेले नागरिकांच्या निदर्शनास येताच बोगदा किंवा उड्डाणपूल कोसळण्याच्या अफवा पसरल्या आणि परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून संभाव्य अपघाताच्या भीतीने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. हा बोगदा मार्ग नांदगावपेठ परिसरातील शाळकरी विद्यार्थी, कामगार, शेतकरी आणि ग्रामस्थांच्या रोजच्या ये जा करण्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. सकाळच्या वेळेत मोठ्या प्रमाणात वाहतूक असताना बोगद्याच्या आतील भागात सिमेंटचे पोपळे खचलेले दिसताच एखादी मोठी दुर्घटना घडू शकते या भीतीने नागरिक सतर्क झाले. गावातील एका दक्ष नागरिकाने तत्काळ नांदगावपेठ ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन तसेच आयआरबी विभागाला घटनेची माहिती दिली. संभाव्य धोका लक्षात घेता ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेत बोगदा मार्गावरील वाहतूक तात्काळ बंद केली. काही वेळातच बोगद्याजवळ मोठी गर्दी जमली होती. मात्र नागरिकांच्या म्हणण्यानुसार घटनेची माहिती दिल्यानंतर सुमारे एका तासानंतर आयआरबीचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी बोगद्याची पाहणी करून तात्पुरत्या उपाययोजना करण्यास सुरुवात केली. दरम्यान हा बोगदा भविष्यात मोठ्या अपघातास कारणीभूत ठरू नये यासाठी तत्काळ व कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यात यावी अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि आयआरबी कडे केली आहे. केवळ तात्पुरती मलमपट्टी न करता बोगद्याच्या संरचनात्मक सुरक्षतेची सखोल तपासणी करून दुरुस्ती करावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत असून प्रशासनाच्या पुढील भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
राष्ट्रीय महामार्गावरून नांदगाव पेठ येथे उड्डाणपूल तयार करण्यात आला होता आणि या उड्डाणपुलाचा बोगदा हा नांदगाव पेठ वासियांसाठी जाण्यायेण्यासाठी करण्यात आला होता. मात्र या बोगद्यामधून सध्या मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहता की मोठ्या प्रमाणात इथं वरचे धापळे जे आहे सिमेंटचे ते पडत आहे आणि सुदैवानं इथून प्रवास करणारे प्रवासी त्यांच्या अंगावर पडत होते, मात्र ते थोडक्यात बचावले. आणि आता स्थिती अशी आहे की ते वरून जर वाहन गेलं तर मोठ्या प्रमाणात जम्प केल्या जात आहे. त्यामुळे इथं कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन इथला बंदोबस्त करावा. वरून जाणारं जे वाहन असेल, ट्रॉफिक असेल, त्याचं दुसरीकडून डायव्हर्शन करावं, हीच आमची नांदगाव पेठवासियांच्या वतीनं विनंती आहे. आणि विद्यार्थी, मजूर, शेतकरी हे सर्व लोक या रस्त्याने जात असतात आणि बरेचसे गावं चांदूर बाजारला जाणारा हा एकमेव मार्ग असून बरेचसे खेडेपाडे नांदगाव पेठसोबत जोडलेले आहे. त्यामुळे हा प्रवासाचा एकमेव मार्ग असल्याने याची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी सुद्धा आम्ही नांदगाव पेठ वासियांच्या वतीनं करीत आहोत.
आता सकाळी जसं आमचे मित्र मोठे बंधू उमेशजी डोईफोडे हे या पुलाच्या बाजूनं जात होते, तर त्यांच्या निदर्शनास आलं की नांदगावपेठ येथील वाहतुकीसाठी असलेला लहान बोगदा हा मोठ्या प्रमाणात हालत आहे आणि त्याचे खालच्या साईडचे पूर्ण जे मटेरियल आहे, पोपडे आहे, ते पळत आहे. त्यांच्या जसं लक्षात आलं त्यांनी लगेच ट्रॉफिक थांबवलं आणि इथं होत असलेली जीवितहानी ही झाली नाही पाहिजे याची पूर्ण दक्षता त्यांनी घेतली. हीच कल्पना लगेच आयआरबीला तसेच ग्रामपंचायतला सुद्धा कळवण्यात आलेली आहे. या माध्यमातून गावातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की जोपर्यंत आयआरबी इथं येत नाही, कर्मचारी इथं येत नाही, तोपर्यंत या लहान बोगद्याचा वापर आपण टाळला पाहिजे.